नमस्कार, Aamrapali News Channelच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांच्याकडून विद्रोही कवी व दलित पॅन्थरचे संस्थापक नेते नामदेव ढसाळ यांचा अवमान. साहित्यिक, कलावंत, सामाजिक कार्यकर्ते यांच्यातर्फे जाहीर निषेध. नामदेव ढसाळ यांचे विचार हे पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या अंत्योदयाच्या विचारांशी जुळणारे होते, असे उद्गार महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी नामदेव ढसाळ यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भायखळा येथे भरलेल्या सारं काही समिष्टीसाठी या कार्यक्रमाचं उद्घाटन करताना काढले. आमच्या मते विद्रोही कवी, दलित पॅन्थरचे संस्थापक, शंकराचार्यावर विषमतेचा पुरस्कार करतात म्हणून चप्पल फेकून मारणारे आंबेडकरी विचारवंत नेते नामदेव ढसाळ यांची तुलना मनुस्मृतीचे समर्थन करणारे, शंकराचार्याला पूज्य मानणारे, हिंदू धर्मातील वर्णाश्रम पद्धतीचे, विषमतेचे, जाती धर्म व्यवस्थेचे समर्थन करणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सनातनी विचारांचे आणि देशात धर्मांधतेचे विष पेरणाऱ्या भारतीय जनसंघाचे संस्थापक पंडित दीनदयाळ यांच्यासोबत तुलना करणे म्हणजे नामदेव ढसाळ यांच्या विद्रोही साहित्य विचारांचा, त्यांच्या बंडखोर कर्तृत्वाचाच जाणीवपूर्वक अपमान करणेच आहे. पंडित दीनदयाळ उपाध्याय यांचा अंत्योदयाचा विचार हा लाचारीचा आहे. मनुष्याला हीन लेखणारी जाती धर्मव्यवस्था तशीच टिकवून ठेवण्याचा आहे, सामाजिक समता प्रस्थापित करण्याचा नाही. त्याउलट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा विषमतेचा पुरस्कार करणाऱ्या जाती धर्म व्यवस्था उच्चाटनाचा, सामाजिक, राजकीय, आर्थिक समता प्रस्थापित करण्याचा होता आणि नामदेव ढसाळ हे विद्रोही विचारांचे पुरस्कर्ते होते. त्यांनी याच विचारातून आपल्या कविता, लेखन, साहित्यातून व भाषणातून हिंदू धर्मातील जाती धर्मव्यवस्थेवर प्रखर जळजळीत शब्दात आसूड ओढले आहेत. अशी विद्रोही कवी नामदेव ढसाळ यांची तुलना विषमतेचा पुरस्कार करणाऱ्या पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्याशी करणे हा आमच्या मते बेशरमपणाचा कळस आहे. हे संघ परिवाराचे नामदेव ढसाळांना बदनाम करण्याचे कटकारस्थान आहे. आम्ही नामदेव ढसाळांची अशी बदनामी करणारे मंत्री आशिष शेलार यांचा जाहीर निषेध करत आहोत व त्यांनी या संदर्भात जाहीर माफी मागावी अशी मागणी करीत आहोत. तसेच जाग सारं काही समिष्टीसाठीच्या आयोजकांनी वरील मंत्र्यांना उद्घाटक म्हणून बोलावून चूक केली होती. ते जर मंत्र्यांच्या वरील विधानाशी असहमत असतील तर त्यांनीही आता नैतिकतेचा भाग म्हणून तरी विद्रोही कवी नामदेव ढसाळ यांची बदनामी करणाऱ्या मंत्र्यांच्या वरील विधानाचा जाहीर निषेध करावा.
असे आवाहन महाराष्ट्रातील साहित्यिक विचारवंत यांनी व्यक्त केलेलं आहे. त्यात प्रामुख्याने अर्जुन डांगळे, आंबेडकरी साहित्यिक नेते विचारवंत, ज. वी. पवार, संस्थापक दलित पॅंथर, ज्येष्ठ साहित्यिक नेते, उर्मिला पवार, हिराताई बनसोडे, उषाताई अंभोरे, सुबोध मोरे, महेश बनसोडे, छाया कोरगावकर, डॉक्टर प्रज्ञादया पवार, लोकशाहीर संभाजी भगत, डॉक्टर माया पंडित, प्राध्यापक आशालता कांबळे, डॉक्टर प्रतिभा अहिरे, गोपाळ गंगावणे, अजय कांडर, प्राध्यापक मेधा पानसरे, अविनाश गायकवाड, अक्षय शिंपी, आनंद विंकर, लक्ष्मी यादव, शारदा नवले, सुरेश केदारे, अभय कांता, किरण माने, सूर्यनारायण रणभुसे, अरुणा सबाने, संध्या गोखले, प्रवीण बांदेकर, डॉक्टर उमेश बगाडे, केशव वाघमारे, जयदेव गायकवाड, दिलीप चव्हाण, राजीव देशपांडे, गणेश विस्पुते, सारिका उबाळे, संपत देसाई, जयंत उथळे, अंकुश कदम, अमरनाथ सिंग, रामप्रसाद जोशी, आरिफ बागवान, श्रीधर चैतन्य, गणेश कनाटे, गणेश कनाटे, मंगेश नारायण काळे, सुभाष थोरात, डॉक्टर आदिनाथ इंगोले, डॉक्टर राजेंद्र गुणारकर, डॉक्टर प्रकाश मोगले, मेहबूब सय्यद, रसिका आगाशे, डॉक्टर दीपक बोरगावे, सुरेश साबळे, धनाजी गुरव, सुरेश राघव, पवन भगत, दत्ता देसाई, विनया मालती हरी, श्रीकांत डेरंगे, सुदेश इंगळे, पैलवान यतीन शेख, रवी मोकाशी, अच्युत गोडबोले, डॉक्टर लता प्रतिभा मधुकर, भगवान निळे, दीनानाथ मनोहर, संजय भिसे, कविता मोरवणकर, माधुरी अमोल शिंदे, छाया रतन बनसोडे, शैलेंद्र कांबळे, अविनाश कदम, केतन कांबळे, प्रमोद अहिरे, जयवंत हिरे, उल्का महाजन, शशांक कांबळे, मुग्धा कर्णिक, मुख्तार खान, प्रमोद नवार, सुनील कदम, गीताली विमळ, रवी मोकाशी, गौतम सांगळे, रवी देवगडकर, ईशान संगमनेरकर इत्यादी मान्यवरांनी आपला निषेध व्यक्त केलेला आहे. Ramesh Sonawane, Amrapali News Channel, Vasai Virar.